नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पाकिस्तानचा सकाळी मिसाईल अटॅक, जम्मू काश्मीर पंजाबमध्ये मोठे स्फोट. भारत पाकिस्तान तणावामुळे देशातील सहा राज्यातील एकोणीस जिल्ह्यात शाळा बंद. युद्धजन्य स्थितीत महाराष्ट्र अलर्ट, देवस्थानांच्या सुरक्षेत वाढ. मुंबई मेट्रो लाईन टू सेवेचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. आज सकाळी पाकिस्तानने सलग चौथ्या दिवशी भारतावर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केलाय. जम्मू काश्मीरमधील पठाणकोट आणि श्रीनगर हवाई तळांवर मोठे स्फोट झाले, तर पंजाबमधील पठाणकोट, जालंधर आणि अमृतसरमध्येही हल्ले सुरूच आहेत. पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर भारतीय लष्कराची कारवाई सुरू असल्याची माहिती. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या लष्करी तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतातील सहा राज्यांमधील शाळा बंद करण्याचे निर्देश देण्यात आलेत. या राज्यांमध्ये पाकिस्तानच्या सीमेला लागून असलेले जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थान यांचा समावेश आहे. पाकिस्तान या राज्यांवर क्षेपणास्त्र हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव या शाळा बंद ठेवण्यात आल्यात. युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्र राज्य आता अलर्ट मोडवर आलंय. प्रशासकीय पातळीवर त्या त्या दृष्टीने हालचाली देखील सुरू झाल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक घेत सुरक्षेच्या दृष्टीने अनेक सूचना केल्यात. देवस्थानांचा बंदोबस्त, सोशल मीडियावर काटेकोरपणे नजर आणि अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्यात. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीवर आता जालना पोलिसांनी जिल्ह्यातील नागरिकांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, सोशल मीडियावर चुकीच्या माहितीचा प्रसार करू नये, तसेच पाकिस्तानमार्फत सायबर हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करताना अनोळखी संशयास्पद लिंकवर क्लिक करू नये असं आवाहन करण्यात आलंय. कोणतीही संशयास्पद गोष्ट आढळल्यास पोलीस किंवा प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी मुंबईतून. काल मुंबई मेट्रो लाईन टू सेवेचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मागील काळात मेट्रोसाठी अनेक अडचणी आला, मात्र मेट्रो शेडचा देखील वाद उभा राहिला होता. त्या सर्व अडचणींवर मात करून आता आपली मेट्रो अंतिम टप्प्यात पोहोचली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे. बीडमधील नेकनूर गावाच्या मुख्य रस्त्यावर झालेल्या बेकायदेशीर अतिक्रमणांमुळे नागरिकांना वाहतुकीस मोठा अडथळा होण्यासोबतच त्रास सहन करावा लागतोय. या समस्येकडे प्रशासनाचं वारंवार लक्ष वेधूनही योग्य ती कारवाई न झाल्यामुळे अखेर ग्रामस्थांनी थेट बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. रस्त्यावरील सर्व अतिक्रमण तात्काळ हटवून किमान दहा फूट मोकळा रस्ता रहदारीसाठी खुला ठेवण्यात यावा अशी मागणी करत नागरिकांनी उपोषण सुरू केले. तर या उपोषणात महिलांचा देखील मोठा सहभाग होता आणि मागणी पूर्ण होईपर्यंत उपोषण मागे घेतलं जाणार नसल्याचं यावेळी ग्रामस्थांनी स्पष्ट केलंय.
तहसील कार्यालयाच्या अंतरमध्ये जे काम चालू आहे, तसेच ग्राम पंचायत यांच्या अंतर्गतमध्ये जे काम चालू आहे, यांच्या हद्दीत काम चालू आहे. सर्वे नंबर तीनशे आठ तीनशे एकोणतीस हा दहा फूटचा रस्ता असताना, आपला मालकीचा असताना, यांच्या सातबारावर नाव असताना तिथं बेशाही कुणाचा कायद्याचा धाक नसताना, लोकशाही मार्गाचा धाक नसताना हुकुमशाही पद्धतीनं त्या ठिकाणी काम चालू आहे. आज हे लोक, महिला लोक, हे पुरुष, या एका कुटुंबाचे लोक आहे, एका घराचे लोक आहे, हे उपोषणाला सकाळपासून बसलेले. यांच्याकडे कुठं कलेक्टर साहेबांनी सुद्धा पाहिलं नाही, यांची दखल घेतली नाही. आणि ग्रामपंचायत नेकनूर.
स्मार्ट सिटी कामांतर्गत पुणे महानगरपालिकेकडून मोहम्मदवाडी कृष्णनगर इथल्या रस्त्याचं काही महिन्यापूर्वीच रुंदीकरण करून नव्याने रस्ता करण्यात आला होता. आता त्याच रस्त्यावर खोदकाम केल्याने पुन्हा रस्त्याची चाळण झाली आहे आणि अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. रस्ते पुन्हा खोदल्याने स्मार्ट सिटीच्या कामाचं पुढे काय होणार असा प्रश्न उपस्थित करत स्थानिकांनी पालिका अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि राजकीय मंडळींनी जनतेच्या पैशाची लूट केल्याचा आरोप केलाय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी आहे लातूरमधून. लातूरच्या निलंगा तालुक्यातील बडूर इथल्या गुरलिंग हसुरे नामक शिक्षकाची पंचवीस एप्रिल रोजी एका जमावाकडून जबर मारहाण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. ही हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी संपूर्ण बडूर गाव सात दिवसापासून साखळी उपोषण करत आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अर्चना पाटील चाकूरकर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन ग्रामस्थांच्या भावना जाणून घेत मृत शिक्षकाच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. जालन्याच्या परतूर तालुक्यातील अकोली ग्रामपंचायतीमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. पाणंद रस्ते, विहिरी, शेततळे अशा विविध विकास कामात सुमारे तेवीस ते चोवीस कोटी रुपयांचा घोटाळा झालाय आणि या भ्रष्टाचाराची तातडीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी करत अकोली ग्रामस्थांनी जालना जिल्हा परिषद कार्यालयावर हा मोर्चा काढलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे.
न्याय द्या, न्याय द्या. अकोली ग्रामपंचायतची चौकशी, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कारवाई.
सापडून द्या, सापडून द्या, सापडून द्या, सापडून द्या.
भ्रष्ट अधिकाऱ्याचा निलंबन, भ्रष्ट अधिकाऱ्याचा निलंबन, भ्रष्ट अधिकाऱ्याचा निलंबन,
भ्रष्ट रोजगार सेवकाचे निलंबन.
तीस हजार झाडं लावलेले दाखवून द्या, तीस हजार झाडं लावलेले दाखवून द्या. बिहार पॅटर्नचे झाडे
सापडून द्या, सापडून द्या.
बिहार पॅटर्नचे झाडे, भूमिगत गटार कुठे केले?
धुळे जिल्ह्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. तर काल दुपारी जोरदार वादळ आणि मुसळधार पाऊस सुद्धा सुरू झालाय. पावसामुळे आंब्यासोबतच इतर फळबाग आणि कांदा पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.